नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कासा येथे 7 फेब्रुवारी पासून सुरू होणारा कासा फेस्टिवल मोठ्या उत्साहात. dahanu तालुक्यातील कासा येथे प्रथमच 3 दिवसीय कासा फेस्टिवल आयोजित करण्यात आला आहे. 7 ते 9 फेब्रुवारी दरम्यान सूर्या नदीकिनारी असलेल्या भिसे विद्यालयाच्या मैदानावर हा फेस्टिवल सुरू आहे. फेस्टिवलच्या उद्घाटनासाठी पालघरचे आमदार राजेंद्र गावित साहेब यांच्या हस्ते झाले. खासदार डॉक्टर हेमंत सावरा, माजी आमदार आनंद ठाकूर, तहसीलदार सुनील कोळी, समाज कल्याण सभापती मनीषाताई निमकर आदी मान्यवर उपस्थित होते. आदिवासी कलाकारांना मोठा मंच उपलब्ध करून देण्यात आला आहे. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये नृत्य, नाट्यगायन तसेच स्थानिक युट्यूब कलाकार आणि ग्रामस्थांनी सादर केलेल्या कलाप्रकारांचा समावेश आहे. विशेष आकर्षक म्हणून पैठणीचा मुंबईचे नवरंगी नाच, तुफान लावणी कार्यक्रम, इंडियन आयडल फायनलिस्ट श्वेता दांडेकर, चेतन लोखंडे, प्रीतम बावडेकर यांचा ऑर्केस्ट्रा, मुंबई कोळी बँड, जगदीश पाटील आणि तुषार मोहिते यांचे सादरीकरण तसेच महाराष्ट्र आयडल गायक कुमारी अदिती पाटील यांचे गायन. खाद्यपदार्थ आणि मनोरंजनाची रेलचेल. फेस्टिवलमध्ये 60 ते 65 प्रकारचे शाकाहारी व मांसाहारी खाद्यपदार्थ उपलब्ध आहेत. याशिवाय लहान मुलांसाठी विशेष खेळ ठेवण्यात आले आहेत, जेणेकरून संपूर्ण कुटुंब एकत्र येऊन हा उत्सव साजरा करू शकेल. ग्रामीण पर्यटन वाढवणे आणि स्थानिक कलाकारांना हक्काचा मंच उपलब्ध करून देणे हा कासा फेस्टिवलचा मुख्य उद्देश आहे. आयोजक कासा फेस्टिवल समिती अध्यक्ष रफिक भाई घाची, उपाध्यक्ष हरेश मुकणे सर, सर्व सन्माननीय सदस्य. indianews28 साठी dahanu रिपोर्टर सागर पवारची रिपोर्ट.
ॲक्च्युली <clears throat> कासा या गावामध्ये पहिल्यांदाच या ठिकाणी कासा महोत्सव भरवला जातो आहे. कासा हे एक आसपासच्या गावातील एक आर्थिक राजधानी म्हटलं तरी काय वावगं होणार नाही तसं, कारण या ठिकाणी सगळ्या प्रकारचे <clears throat> व्यापारीपासून त्या ठिकाणी छोटी मोठी म्हणजे आपलं फ्रूट्सपासून व्हेजिटेबलपासून वेगवेगळे छोटे मोठे व्यवसाय या ठिकाणी केले जात आहेत आणि मार्केटमध्ये या ठिकाणी या आजूबाजूचे 40-45 गावातले लोक येत आहेत. खऱ्या अर्थाने या ग्रामीण भागातल्या लोकांना एक किंवा या ग्रामीण भागातील जे बचत गट आहे यांचं एक सक्षमीकरण करणं, त्यांना आर्थिकदृष्ट्या त्यांना सक्षम बनवणं या संकल्पनेतून खऱ्या अर्थाने या महोत्सवामध्ये इथल्या स्थानिक बचत गट असेल किंवा या ठिकाणी छोटी मोठी किरकोळ <clears throat> व्यापारी करणारी मंडळी असेल यांना या ठिकाणी स्टॉलचं म्हणजे स्टॉलची या ठिकाणी त्यांनी एक <clears throat> व्यासपीठ त्यांनी निर्माण केलेलं आहे. आणि निश्चितच या ठिकाणी कासा महोत्सवाचं एक औचित्य साधून या ठिकाणी या भागातील आदिवासी भागातील जी सांस्कृतिक मूल्य आहे किंवा त्या ठिकाणी सामाजिक मूल्य आहे त्याची त्या ठिकाणी जपणूक करणं आणि आदिवासी जे काही वाद्य आहे म्हणजे समजा <clears throat> प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये संगीताशिवाय म्हणजे आपला पर्याय नसतो आणि म्हणून या संगीताच्या माध्यमातून या ठिकाणी आदिवासी बांधवांची तारपा असेल, वारली <clears throat> आपलं वारली पेंटिंग असेल, तर अशा प्रकारच्या ज्या <clears throat> काय म्हणतो आपण सांस्कृतिक मूल्यांबरोबर या ठिकाणी एक जे कलाकार आहे की त्या कलाकारांना या ठिकाणी त्यांनी एक चांगल्या प्रकारे वाव देण्याचा प्रयत्न केला आहे. आणि जाता जाता मी एवढंच सांगेन की खरोखरच मोठमोठ्या शहरामध्ये वेगवेगळे महोत्सव भरवले जातात, त्यांना आर्थिकदृष्ट्या चांगल्या प्रकारे त्यांना त्याचा बेनिफिट मिळतो, परंतु हे ग्रामीण भाग आहे, पण या ग्रामीण भागामध्ये सुद्धा या ठिकाणी इथल्या संयोजकांनी ज्या पद्धतीने प्रयत्न केलेला आहे निश्चितच मी त्यांना <clears throat> म्हणजे खरोखरच त्यांना धन्यवाद दिलं पाहिजे. आणि या <clears throat> इथले जे स्थानिक आपलं जे स्थानिक जी जुनी म्हणजे आपलं शैक्षणिक संस्था आहे, या शैक्षणिक संस्थेच्या माध्यमातून सुद्धा इथला आदिवासी बांधव आज खऱ्या अर्थाने अनेक उच्च पदावर त्या ठिकाणी गेलेला आहे. आणि <clears throat> या महोत्सवाच्या निमित्ताने मी या ठिकाणी आमचे आनंदभाई असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष कुंदन संखे असतील, मनीषाताई आपलं निमकर असतील आणि या सगळ्यांनी एक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सहकार्य केलेलं आहे आणि भविष्यकाळामध्ये सुद्धा त्यांना सहकार्याची गरज आहे आणि त्या माध्यमातून सगळ्यांनी सहकार्य केलं आणि हा निश्चितच हा एक अत्यंत अप्रतिम अशा प्रकारचा हा कासा महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो.